नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रभर गणरायांचं मोठ्या थाटात स्वागत केलं जात आहे. विघ्नहर्त्या गणरायाच्या आगमनासाठी महाराष्ट्रामध्ये एकच उत्साह संचारलेला आहे आणि हा उत्साह संचारलेला असताना मराठा आंदोलकांची मुंबईच्या दिशेने कूच करण्याची तयारी सुरू झालेली आहे. मुंबईकडे मराठा आंदोलक जातील आणि गणरायाच्या आगमनाच्या काळामध्येच मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आणतील अशी सध्याची स्थिती आहे. मराठा आंदोलकांना रोखण्यासाठी त्यांच्याशी मु मुख्यमंत्र्यांच्या वतीने चर्चासुद्धा सुरू करण्यात आलेली आहे आणि या चर्चेचा काय तोडगा निघतो याकडे सुद्धा महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. पण या सगळ्यामध्ये काही प्रतिक्रिया उमटत आहे. विशेषतः ओबीसी नेते छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, त्याचबरोबर मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यासह छावाचे संस्थापक चंद्रकांत भराट यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देता येतं की नाही याविषयीचा जो आता पेच सरकारपुढे निर्माण झालेला आहे त्यावर दोन्ही बाजूने विचारमंथनही होतं आहे, आरोप प्रत्यारोपही होतो आहे. त्यामुळे आपण सग सगळ्यात आधी कोण काय म्हटलं आंदोलनाच्या बाबतीत ते समजून घेऊयात.
आमचा व्यवसाय एक आहे म्हणून घ्या, तत्सम आहे म्हणून घ्या. ज्याची कुणबी नोंद सापडली त्याचे सोयरे. लय झालं तर ज्याची कुणबी नोंद सापडली असणारा मराठा त्याचा सोयरा कशावर, हेच जर सरकारला बघायचं असेल तर शपथपत्र घ्या शंभर रुपयाच्या बॉन्डवर आमच्याकडून. ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याकडून की हो बाबा हे माझा पाहुणाची, माझा आमचा व्यवसाय सारखाच आहे, तुम्हाला जे घ्यायचं गृह चौकशी करा, तो सोयराचे का, या दोन सूट द्यायला तयार आहेत, आणखी काय पाहिजे. पण व्याख्या सरकारनं समजून घ्या. ज्याची कुणबी नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे आरक्षणात घालायचे म्हणजे का आणि कशामुळं, तर त्यांचा व्यवसाय सारखा आहे म्हणून, त्यांची पोटजात उपजात हे म्हणून, त्यांचे रुटीबिटी व्यवहार आहेत, त्यांच्या चाली रूढी परंपरा धर्मानुसार किंवा तुमच्या केंद्रीय आयोगाच्या मागासवर्ग आयोगाच्या निकषानुसार सगळ्या बसत्यात म्हणून. आणि जो कुणबी आणि मराठा आहे हे तत्सम आहेत तसेच आहेत म्हणून द्या. व्याख्याचा गैरअर्थ करून पितृसत्ताकडे विनाकारण नेऊ नका. जसे त्यांचे सगळे सोयरे पोटजाती उपजाती घेतल्या म्हणून आमचेही घ्या. आपले चौथं पाचवं मागणं त्यांनी सांगितलं होतं सर सकट तुमचे गुन्हे मागे घे, कारण हल्ला आमच्यावर झाला या ठिकाणी, ज्या ठिकाणी माझे महंत गुरुवर्य सगळे मंडळी संत महंत बसलेत याच ठिकाणावरती रक्ताच्या थारोळ्यात माझ्या मायमावल्या पडल्या. हीच ती जागा आहे.
या जागेवरती रक्ताच्या थारोळ्यात आमच्या आई बहिणी समाजाच्या पडल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी आमच्यावरच केस झाल्या तीनशे साठ साठ आमच्यावर, आम्ही मार खाऊ म्हणून त्यांनी सांगितलं होतं की या सगळ्या खोट्या केसेस झालेल्या. त्यावेळेस ते मीडियात पण आलेले. आम्ही या सरसकट राज्याच्या सगळ्या केसेस मागे घेतो, आणखी घेतलेल्या नाही. जी सहावी सातवी मागणी की मराठा आरक्षणासाठी जे आमच्या बांधवांनी बलिदान दिलेत त्यांच्या नोकऱ्या आणि आर्थिक निधी आणखी दिलेले नाही, कारण आमचं कुटुंब उघड्यावर पडले. यांच्या भावनेशी मुख्यमंत्र्यांनी ठरायला नाही पाहिजे, कारण शेवटी बारीक बारीक लेकरं सांभाळायचे कशी? करता पुरुष घरात गेल्याच्या नंतर ज्याचे त्याच्या हाल ज्याला त्याला माहित असते, ही मुख्यमंत्री समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला आता आम्ही प्रेमानं सांगतोय, तुम्ही ही प्रेमाची विनंती लक्षात घ्या फडणवीस साहेब. पुन्हा पुन्हा आडकुटं समजू नका, तुम्ही वाकड्यात घुसता म्हणून मी बोलतो. तुम्ही जर समाजाची सभ्य वागायला लागला, समाजाने मागितलंय जे सत्य ते जर द्यायला लागला तर ह्यो समाज डोक्यावर घेऊन म्हणतोय तुम्हाला, आज शब्द आहे माझा. महंतांच्या समक्ष आज इथं शेकडो महंत बसलेत की यांच्याच हातावर, यांच्याच ज्ञानावरती, यांच्याच संस्कारावरती आमचं राज्य चाललं. हाच तो वारकरी संप्रदाय यांच्या समक्ष शब्द देतो. आमचं कायद्यात बसणार, संविधानात बसणार तुम्ही आरक्षण द्या, आड्यात घुसू नका, असून का देत नाही? तर याच्यात नाराजी तुमच्याविषयी मुद्दाम जास्त पसरायला लागली, कारण तुम्ही असून देत नाही. त्याचा अर्थ मराठी आडमुठे नाहीत तर देवेंद्र फडणवीस साहेब मुद्दाम आडमुठे भूमिका घ्यायला लागले. त्याचं कारण जोडून सांगतो, परवा वीस एकवीस तारखेला न बसणाऱ्या जाती एकोणतीस जाती ओबीसी आरक्षणात फडणवीस साहेबांनी घातलं, न बसणाऱ्या. मग याला म्हणतात मराठ्याला खुन्नस देणं.
काल जो गेवराईमध्ये माझे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी आणि कुठेतरी झुंडशाहीला बळ देणारा हल्ला आहे. एखाद्या जातीचं प्रतिनिधित्व करत असणारा व्यक्ती त्याचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न होत असेल तर हे राज्य सरकारचं अपयश म्हणावं लागेल. आणि खरं तर आणि ज्या हाके तिथून जात असताना त्यांच्यावरच हल्ला होऊन त्यांच्यावरच जर कारवाई होत असेल, सुमोटो अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांच्या सोबत असणाऱ्या सहकार्यावर कारवाई झाली, परंतु गेल्या दोन वर्षापासून या राज्यामध्ये राज्यामध्ये दहशत निर्माण करणारा पाचवी नापास आंदोलक जो छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं काम त्याच्या झुंडशाहीने केलं, आणि मायक्रो ओबीसीला दडपणाखाली आणून अतिशय भयभीत केलं, ज्यावर एस I T सुद्धा लागली होती. ते एस I टीचं राज्य सरकारने काय केलंय? आणि राज्य सरकार जर झुंडशाहीला बळी पडून अशा गुंडावर गुन्हे दाखल करत नसल आणि लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या व्यक्तीवर जर कोणी हल्ला करत असेल आणि त्याच माणसावर जर गुन्हे दाखल होत असतील तर हे लोकशाहीला काळीमा फासणार आहे आणि हे राज्यासाठी देशासाठी घातक आहे. खरं तर आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानानुसार लोकशाही पाळणारे लोक आहोत, परंतु या राज्यामध्ये आमच्यासारखे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेठीस धरून आमच्या कुठल्याही मागण्याकडे या राज्य सरकारचं लक्ष नाही. आणि जे कोणी जर गुंडगिरी आणि दादागिरी करत असणाऱ्या लोकांच्या दबावाला बळी पडून हे राज्य सरकार अध्यादेशवर अध्यादेश काढत चाललंय, याचा प्रथम आम्ही निषेध करतोय. गेल्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सुद्धा अतिशय जे अध्यादेश काढता येत नाहीत ते अध्यादेश जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून अध्यादेश काढले. खरं तर जरांगेची झुंडशाही आणि स्वतःची गद्दारी झाकवण्यासाठी एकनाथ शिंदेने हे उचललेलं पावले, मराठा समाजाला जवळ करण्यासाठी उचललेलं पावले. परंतु कुठलाही मुख्यमंत्री एका जातीचा नसतोय. तुम्ही एक समाज जवळ करण्याच्या नादात छोट्या छोट्या जाती संपवण्याचं काम केलंय.
आदरणीय महामंत्री छगनराव तात्या, मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि तुमच्या तो असणार तुमचा तो कलवरा स्वयंभू प्राध्यापक या दोघांनी तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही म्हणालात की आम्ही चोपन्न टक्के आहोत, चोपन्न टक्क्यामध्ये आमचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि म्हणून पन्नास टक्क्याचा स्लॅब कंप्लीट झालेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा याला जजमेंट दिलं आहे की ऐंशी पानाचं जजमेंट दिलं आहे, तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये मराठ्यांना येता येणार नाही आणि तुम्ही ओबीसीमध्ये येत नाहीत. पण तात्या, मला एक सांगायचं आहे तुम्हाला की तात्या, जर तुम्ही चोपन्न टक्के आहात आणि एस सी आणि एस टी जर वीस टक्के आहेत, हे चौऱ्याहत्तर टक्के होतात आणि जनगणनेनुसार दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मराठ्यांची लोकसंख्या ही छत्तीस टक्के दिलेली आहे. पण त्याहीपेक्षा जाऊ द्या, त्यावेळेस असताना जे नारायण राणे समितीने जे दिलेला अहवाल आणि त्या अहवालानुसार दिलं, पृथ्वीराज चव्हाणांनी दिलं जे सोळा टक्के आरक्षण, या सोळा टक्क्यामध्ये जरी आमची लोकसंख्या बत्तीस टक्के जर धरली तर चौऱ्याहत्तर आणि बत्तीस किती होतात साहेब? ओ छगू तात्या, छगू तात्या जरा ऐकून घ्या, ते होतं एकशे सहा टक्के. मग देशातले मुख्य मुस्लिम आणि देशातले ब्राह्मण वगैरे गेले कुठं? अरे या प्रकारचं आमचं आरक्षण तुम्हाला म्हणलं ना तुम्ही, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. ज्यावेळी तुम्हाला एकोणीसशे साठला आरक्षण दिलं होतं त्यावेळेस ओबीसीना दहा टक्के आरक्षण होतं आणि S T V J N टीला चार टक्के आरक्षण होतं, परंतु तेच आरक्षण वाढवलं. छगू तात्या, तुम्ही जशा पद्धतीने तुम्ही दुसऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसता, तुमचा तो मोठा शरद पवार त्यांनी जे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला आरक्षण वाढवून दिलं आणि ते सोळा टक्के वाढवलं.
मग मला एक सांगा, तुम्हाला तुमचं जर चोपन्न टक्के लोकसंख्या आहे तर तुम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण पाहिजे होतं. मग त्यावेळेस ते आरक्षण असतं तर चौदा प्लस तेरा करायला पाहिजे होतं. मग ते चौदा प्लस सोळा कसं काय केलं? मग आत्तापर्यंत तुम्ही चौदा प्लस सोळा हे आरक्षण का खाता तुम्ही? वास्तविक पाहिलं तर तीन टक्के आरक्षण त्यामधलं शिल्लक राहायला पाहिजे होतं, की जे चौदा ओबीसी चार व्ही जे एन टी plus तुम्हाला वाढवून दिलं शरद पवारने, तुम्हाला दान केलेलं, आमच्या मराठ्यांचा अन्नात माती कालवणारा तो शरद पवार, त्यांनी तुम्हाला दान केलेलं जे अकरा टक्के जे आरक्षण आहे सोळा टक्के, त्याच्यामध्ये तुम्हाला तेराच द्यायला पाहिजे होतं. मग तीन टक्के तुम्ही कोणाचं घेतलं? मग ते तीन टक्के आरक्षण कोणाचं वापरतात? कुठल्या हिशोबाने तुम्ही ते वापरतात? मग आम्ही त्या तीन टक्क्यात येऊ ना, आम्हाला फक्त ओबीसीत यायचं आहे, मराठ्यांना फक्त ओबीसीत यायचं आहे आणि म्हणून आम्हाला हे करायचं आहे. पुन्हा दुसरं उदाहरण सांगतो तात्या तुम्हाला, तुला दुसरं उदाहरण सांगतो तात्या तुम्हाला. ज्यावेळेस सत्ता बदलली, पृथ्वीराज चव्हाण बदलल्यानंतर देवाभाऊ आला तुमचा, देवाभाऊ मुख्यमंत्री झाले. देवाभाऊनी सुद्धा गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार सामाजिक शैक्षणिक मागासले पण त्यांनी सिद्ध केलं आणि त्यामध्ये त्यांनी नोकरीमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व नाही म्हणून सोळा टक्के आरक्षण दिलं. मग ते सोळा टक्के जरी आरक्षण धरलं, ती जरी लोकसंख्या धरली तेव्हा बत्तीसच होतं, कारण नर देवाभाऊनी जे आरक्षण दिलं होतं ते मुंबई हायकोर्टाने आपल्याला स्वीकारलेलं आहे. त्यांनी मुंबई हायकोर्टाने क्लिअर केलेलं आहे की ते ठरवलेलं आहे, ते गर ग्राह्य धरलेलं आहे. मग जर ते ग्राह्य धरलेलं असेल देवा छगू तात्या, तर मग ते आरक्षण चुकीचं आहे का? मग ती सुद्धा लोकसंख्या किती आहे? बत्तीस टक्के आहे. मग बत्तीस आणि हे सुद्धा पुन्हा चौऱ्याहत्तर, एकशे सहा लोकसंख्या, एक एकशे सहा टक्के लोकसंख्या होती. ही कशी होती? मग तेव्हाचे मुसलमान ब्राह्मण वगैरे गेले कुठं? याचाच अर्थ आहे तात्या, तुम्ही एकोणीसशे अडुसष्टपासून आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आमचं एक्स्ट्रा आरक्षण खाता, ओबीसीचं आरक्षण खाता, आमचं आरक्षण आमचं आम्हाला पाहिजे. त्या तीन टक्क्यामध्ये आम्ही यायला पाहिजे होतो. त्या आरक्षणामध्ये तुम्हाला खऱ्या अर्थाने तुमच्या सत्तावीस टक्क्यामध्ये आम्हाला यायचं नाही, तुमच्या चोपन्न टक्के लोकसंख्येमध्ये आम्हाला यायचं नाही, ती तुम्हालाच लखलाभ राहू द्या. पण जे हायकोर्टाने, मुंबई हायकोर्टाने आम्हाला चॅलेंज केलं होतं, ते क्लिअर करून दिलं होतं, त्या आरक्षणामध्ये आम्हाला यायचं आहे, म्हणून आम्हाला ओबीसीमध्ये यायचं आहे. आम्हाला ओबीसीमध्ये कसं यायचं तात्या ऐक, तो तुम्ही दोघं जर तुमचा जो चेला आहे ना लेखा, तुमचा तो कलवारा स्वयंभू प्राध्यापक, दोघाला मी सांगतो तुम्ही फक्त माझ्याबरोबर एक तास बसा, एका तासामध्ये तुम्हाला सांगतो आम्ही मराठे ओबीसी कसे आहोत, कुणबी कसे आहोत आणि आमचा अधिकार ओबीसीमध्ये कसा आहे ते तुम्हाला एक तास वेळ द्या, ते एक तासामध्ये समजून सांगतो. जय छावा.
मराठा आंदोलनासंदर्भातल्या आपण सगळ्या प्रतिक्रिया आत्ता ऐकलेल्या आहेत. या आंदोलनावर न्यूज यात्राचं असंच लक्ष असणार आहे. आंदोलनामध्ये नेमकं काय काय होतं आहे आणि सरकार त्याला काय प्रतिसाद देतो हे न्यूज यात्रावर आपण पाहू शकाल. त्यामुळे पाहत राहा News Yatra. धन्यवाद.